नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. या जाहिरातीमध्ये दोन जागा दिलेल्या आहेत आणि पहिली ते पाचवीकरता कोणती TET किंवा CTET पाहिजे पेपर आणि सहावी ते आठवीकरता कोणती TET paper पाहिजे किंवा CTET paper पाहिजे, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संस्थेचे नाव विदर्भ महिला वेलफेअर सोसायटी, जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. या व्यवस्थापनाच्या चैतन्य प्राथमिक विद्यामंदिर, जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा या शाळेमध्ये खालील नमूद केलेल्या पदांसाठी शैक्षणिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीद्वारे नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील. अनुक्रमांक 1, माध्यम मराठी. पद Under Graduate Teacher, Standard 1 to 4/5, 1 ते 4 किंवा 5 वर्गाकरिता. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन S10, 29,200 ते 92,300पर्यंत मानधन मिळणार आहे या पदासाठी. अनुदान प्रकार पार्शली एडेड, 20% अनुदानित. विषय ऑल सब्जेक्ट्स. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता HSC standard 12th. आवश्यक व्यावसायिक पात्रता डिप्लोमा, TET/CTET. हा कॉलम महत्त्वाचा आहे. 1 ते 4 किंवा 5 वर्गाकरिता TET paper 1 हा एक पेपर पास असले तरी चालते किंवा CTET paper 1 हा पेपर, दोन्हीपैकी एक पेपर पास असायला पाहिजे, म्हणजे TET paper 1 किंवा CTET paper 1. एकूण पद 1. आरक्षण संवर्ग OBC 1, other backward classes, इतर मागासवर्गीय. अनुक्रमांक 2, माध्यम मराठी. पद Graduate Teacher, Standard 6 to 8. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन S14, 38,600 ते 1,22,800. अनुदान प्रकार पार्शली एडेड, 20% अनुदानित. विषय मॅथमॅटिक्स, सायन्स. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन. आवश्यक व्यावसायिक पात्रता डिप्लोमा ऑब्लिक ग्रॅज्युएशन, डिप्लोमा किंवा ग्रॅज्युएशन. तर यामध्ये पहा, वर्ग सहावी ते आठवी याकरिता TET paper 2 maths science आवश्यक आहे पास असणे किंवा हा जर नसेल तर CTET paper 2 maths science हा सुद्धा चालेल. दोनपैकी एक पेपर पाहिजे आहे, TET paper 2 किंवा CTET paper 2. एकूण पद 1. आरक्षण संवर्ग EWS 1.
म्हणजे EWS एक जागा, इकॉनॉमिकली विकर सेक्शन किंवा यालाच आपण म्हणूया आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक. आणि यामुळे आपल्याला इथे एकूण जागा मिळतात दोन, एक पहिली ते पाचवीकरिता किंवा दुसरी जागा आहे सहावी ते आठवीकरिता. सर्वसाधारण सूचना दिलेल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.